नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. बारामती तालुक्यातील निंबूत येथील सहकार महर्षी स्वर्गीय भगवान नाना साहेबराव काकडे देशमुख यांचे नातू, युवा उद्योजक आणि यशस्वी बांधकाम व्यावसायिक दिग्विजय वसंतराव काकडे देशमुख आणि यांच्या कार्यकर्त्यांनी काल भाजप प्रदेश कार्यालय मुंबई येथे भाजप पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी पुणे जिल्हा अध्यक्ष वासुदेव नाना काळे, माळेगावचे चेअरमन रंजन काका तावरे, जिल्हा निवडणूक प्रमुख अविनाश मोटे, महामंत्री पुणे जिल्हा आकाश कांबळे, बारामती तालुका अध्यक्ष पी. के. जगताप, पुणे जिल्हा उपाध्यक्ष सतीश फाळके, भाजप प्रचारक योगेंद्र माने, शिक्षक संघटना राज्याध्यक्ष केशव जाधव, जिल्हा अध्यक्ष युवा मोर्चाचे इंद्रजित भोसले, जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष खलील काजी, तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष सुनील माने, तालुका अध्यक्ष पंचायत राज बाबूराव फणसे, तालुका उपाध्यक्ष दादा गडदरे, बापू लकडे, सतीश वळकुंदे, अनिल काकडे, संतोष जगताप, मयूर काकडे इत्यादी उपस्थित होते. मुंबई येथील भाजप कार्यालयामध्ये हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. दिग्विजय काकडे यांच्या भाजप प्रवेशामुळे बारामती तालुक्यात भाजपला नवीन संजीवनी मिळणार असल्याने लवकरच दिग्विजय काकडे यांना भाजप पक्षाच्या कार्यकारिणीत नवीन मोठं पद मिळण्याची शक्यता आहे. दिग्विजय काकडे यांच्याबरोबर पंचक्रोशीतील व बारामती तालुक्यातील निंबूत, सोमेश्वरनगर, होळ, वडगाव येथील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने भाजपमध्ये प्रवेश केला आहे.